टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या जगप्रसिद्ध सॉफ्टवेअर कंपनीच्या प्रवासाचा आलेख मांडणारं the T S story and beyond या पुस्तकाचं प्रकाशन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते पार पडलं. अमय प्रकाशन मार्फत प्रकाशित होत असलेल्या या पुस्तकाचे मूळ लेखक आहेत टीसीएसचे व्हाईस चेअरमॅन एस रामदोराई. मूळ इंग्रजी भाषेत असलेल्या या पुस्तकाचा मराठी अनुवाद केला आहे सुवर्णा बेडेकर यांनी. क्रॉसवर्डमध्ये हा प्रकाशन सोहळा साध्या पद्धतीत पार पडला.
To provide world-class higher education for young Indians. Consequently, Pune is also known as a center for higher education, and students come here not only from India but also other countries. It's therefore not surprising that some of the leading research and development laboratories of the Government of India and our industry are located in this great city of Pune.
प्रगतीच्या दिशेने चाललेली वाटचाल आणि सॉफ्टवेअर कंपनीनं भारतातून घेतलेली माघार इत्यादी विषयाला स्पर्श करतच मुख्यमंत्र्यांनी टाटा कन्सल्टन्सीचा विकास दरातला वाटा अनमोल असल्याचं सांगितलं.
कम्प्युटर आयात करणं आपल्या देशामध्ये जवळजवळ अशक्य प्राय होतं, कारण परदेशी चलनाचा इतका तुटवडा होता की संगणकासारख्या गोष्टी आयात करायची लक्झरी ही आपल्या भारतासारख्या गरीब देशाला परवडणार आहे असं दिल्लीमध्ये बसणाऱ्या लोकांचं मत असायचं. आणि एखादा अर्ज संगणक आयात करायचा म्हटलं की ते जवळजवळ अशक्यप्राय होतं, आणि त्यामुळं लोकांच्या नोकऱ्या जातील आणि ही काही चैन आपल्याला परवडणारी नाही असंच त्यामुळे वातावरण असायचं. आणि त्याच सुमारास Tata, the house of Tata यांनी निर्णय घेतला की आपल्याला जे डेटा प्रोसेसिंगची आपली गरज असती ती गरज कुठून तरी आपल्या डिपार्टमेंटमध्ये करण्यापेक्षा सगळं काम एखाद्या छोट्या युनिटला द्यावं. आणि मग सगळ्या टाटा इलेक्ट्रिक असेल किंवा टाटा नंतर झालेली टाटा मोटर्स, पूर्वीची टेल्को कंपनी होती, सगळ्यांचं काम एका कंपनीला द्यावं अशा कल्पनेतून जे आर डी टाटा असताना जन्म झाला टी सी एसचा. त्याचं नामकरण मला वाटतं अडुसष्ट साली झालं. आणि असं असताना अगदी सावत्र भावंडासारख्या सगळ्या टाटा ग्रुपच्या मोठ्या कंपन्या या छोट्याशा कंपनीकडे पाहत असत. आणि हळूहळू करत त्याच वेळेला मला वाटतं रामदुराई टी सी एस मध्ये, त्यावेळेला त्याचा टी सी एसचा जन्म झाला होता, नामकरण झालं होतं की नाही मला माहिती नाही, पण त्याच वेळेला त्यांनी कामाला सुरुवात केली. आणि मला वाटतं काही दिवसानंतर Fakirchand Kohli, legendary Mister F C Kohli was the chief executive officer, आणि त्यांच्या हाताखाली रामदुराई यांनी कामाला सुरुवात केली. आणि हळूहळू मग काही जणांनी टाटा कंपन्यातल्या मोठ्या कंपन्यांनी काहींनी पाठिंबा दिला, काहींनी पाठिंबा दिला नाही. अशा परिस्थितीमध्ये टाटा कन्सल्टिंग सर्व्हिसेस म्हणून टी सी एस या नावानं हा ग्रुप पुढे गेला.